विरारच्या इमारत दुर्घटनेत एनडीआरएफच्या पथकानं आतापर्यंत 24 जणांना रेस्क्यू केलंय, तर 15 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. 9 जणांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेला 32 तास उलटले असले तरी एनडीआरएफच्या पथकाकडून घटनास्थळी शोध मोहीम राबवली जाते. वसई विरार महापालिकेनं या इमारतीचं बांधकाम करणाऱ्या बिल्डरवर विरार पोलीस ठाण्यात अखेर सदोष मनुष्यवधाचा आणि MRTP अंतर्गत गुन्हा दाखल केला. मंगळवारी रात्री विरार पूर्वेतील विजयनगर परिसरात असलेल्या रमाबाई अपार्टमेंट इमारतीचा काही भाग कोसळण्याची दुर्दैवी घटना घडली. या दुर्घटनेत अनेक कुटुंब इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अडकली होती. त्याचा शोध घेण्यासाठी NDRF आणि वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाकडून मदत आणि बचाव कार्य राबवलं जात होतं. प्रारंभी JCB सारखी यंत्रे घटनास्थळी पोहोचू शकत नसल्यानं ढिगारा हटवण्यात अडथळे निर्माण झाले. मात्र दुपारनंतर इमारतीच्या शेजारील चाळी रिकाम्या करून काही भाग पाडण्यात आला आणि त्यामुळे बचाव कार्यास वेग आला. वसई विरार महापालिकेनं या इमारतीचं बांधकाम करणाऱ्या बिल्डरवर विरार पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा आणि MRTP अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. नितल गोपीनाथ साने या बांधकाम व्यावसायिकाला विरार पोलिसांनी अटक देखील केली आहे. यासोबत जागा मालकावरही देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांनी 4 मजली अनधिकृत इमारत सन 2008 ते 2009 मध्ये बांधली होती आणि या इमारतीमध्ये 54 फ्लॅट आणि 4 गाळे होते. महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम कलम 52, 53 आणि 54 नुसार गुन्हा दाखल केला असून BNS कलम 105 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.